अध्यक्ष महोदय, ह्या अशा औरंगजेबाची अवलाद आली नाही वाटतं आज की इथं. अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय.
होऊ दे त्यांचं, होऊ दे.
औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे या असल्या अवलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय. छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आमच्या धर्मात आहे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही. असं या औरंगजेबाच्या अवलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय. याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचं मतदान मिळावं, धर्म.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय,
ठीक आहे, ठीक आहे.